मुंबईतील घाटकोपर परिसरातून एका आईचं निर्दयी कृत्य समोर आलंय. एका महिलेने तिच्या मुलीला पैशांसाठी चक्क शेजारी व्यक्तीशी लैंगिक संबंध ठेवण्यास भाग पडल्याची बातमी आहे. मुंबईतील घाटकोपर परिसरातील नामांकित शाळेत एका मुलीसोबत हा प्रकार घडलाय. ही मुलगी 10वीला आता आहे आणि या मुलीचं नाव श्वेता असं आहे. या मुलीच्या घरी तिची आई आणि ती मुलगी म्हणजे श्वेता अशा दोघीच राहतात. तिच्या आईला पैशांची चणचण असल्याने तिने श्वेताला शेजारच्या व्यक्तीच्या तावडीत दिलं आणि पैसे मिळावे म्हणून मालती म्हणजे तिची आई श्वेताला दररोज शेजारील व्यक्तीसोबत लैंगिक संबंध ठेवण्यास भाग पाडायची. ती अनेकदा नकार द्यायची. श्वेता त्या व्यक्तीशी भांडण करायची, वाद घालायची. मात्र प्रत्येक वेळी त्या मुलीला धमक्या देऊन गप्प बसवलं जायचं. परिस्थिती इतकं बिकट झाली की एके दिवशी श्वेता चक्क घरातून तिच्या मैत्रिणीच्या घरी पळून गेली. तिचे त्रास संपतील या आशेने ती 3 दिवस तेथे लपून राहिली. पण जेव्हा ती जबरदस्तीने घरी परतली तेव्हा पुन्हा तिच्यावर तसाच प्रकार झाला. तिची आई आणि शेजारी दोघेही तिला पुन्हा पैशांसाठी इतरांकडे पाठवू लागले. या प्रकाराला कंटाळून श्वेताचा भर वर्गात अश्रूंचा बांधा फुटला आणि ती ढसाढसा रडू लागली. या दरम्यान वर्गात उपस्थित असलेल्या शिक्षिकेने तिला का रडत आहेस असं विचारल्यावर सुरुवातीला श्वेताने काहीच सांगितलं नाही, नकार दिला. परंतु शिक्षिकेने काही आणखी विश्वासात घेत मुलीला आपुलकीने विचारलं असता श्वेताने तिच्यासोबत झालेल्या संपूर्ण प्रकाराबद्दल सांगितलं. यावेळी श्वेताने शिक्षकांना सांगितल्याप्रमाणे शाळेतील शिक्षकांनी तिला ताबडतोब सुरक्षित ठिकाणी नेलं आणि शाळा प्रशासनाला कळवलं. शाळेने ताबडतोब पोलीस ठाणे गाठत घडलेल्या प्रकरणी गुन्हा दाखल केला. पीडित मुलगी अल्पवयीन असल्याने पोलिसांनी मुलीच्या आई आणि शेजाऱ्याविरुद्ध पॉक्सो कायद्याच्या कलमांसह अनेक गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल केलाय. दरम्यान या प्रकरणी पोलीस अधिक तपास देखील करतायत. अशा प्रकारच्या घटना जर तुमच्यासोबत घडत असतील तर विशेषतः अल्पवयीन मुले आणि मुली यांच्यासोबत असा प्रकार घडत असेल तर कृपया हा त्रास सहन करू नका. त्रास सहन न करता जवळील पोलीस स्टेशनमध्ये जाऊन किंवा विश्वासू व्यक्तीकडे तुम्ही याची तक्रार करा.